नमस्कार, आज आपण श्री समर्थ रामदास स्वामींच्या मनाचे श्लोक क्रमांक अठराचा अर्थ, त्याचे मार्गदर्शन आणि प्रेरणा जाणून घेणार आहोत. या श्लोकामध्ये श्री समर्थ रामदास स्वामींनी आपल्याला जीवनात फक्त ईश्वरावर श्रद्धा ठेवण्याचे आणि कीर्तीसाठी धडपड न करण्याचे महत्त्व सांगितले आहे. मना राघवे वीन आशा नको रे, मना मानवाची नको कीर्ती तू रे, जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, तया वर्णिता सर्व ही श्लाघ्यवाणे. मना राघवे वीन आशा नको. या ओळीमध्ये श्री समर्थ रामदास स्वामी आपल्या मनाला सांगतात की श्रीराम म्हणजेच राघव यांच्याशिवाय दुसऱ्या कुठल्याही गोष्टीची अपेक्षा धरू नको. राम म्हणजेच परमात्मा, ईश्वर, सत्य, शुद्धता आणि धर्म. इथे श्री समर्थ रामदास स्वामी आपल्या मनाला उपदेश देतात की जीवनातील सर्व तात्पुरती सुखे, आशा, अपेक्षा या सारं नष्ट होणार आहे. मनाने नेहमी त्या परमेश्वराचाच विचार करावा, त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवा. जेव्हा मनाची पूर्णता फक्त रामामध्येच दिसेल तेव्हा बाकी सगळ्या आशा अपेक्षा आपोआपच संपुष्टात येतील. एका वेळेस एका साधूने आपल्या शिष्यांना विचारले, तुम्ही आपल्या मनाला कसे सांभाळता? शिष्यांनी उत्तर दिले की आम्ही देवाच्या भक्तीत आणि ध्यानात मन गुंतवतो. साधू म्हणाले, तुमचे जीवन हे एक नौका आहे. परमेश्वरावर विश्वास ठेवणे हे त्या नौकेचे अँकर आहे. बाकी सगळ्या वस्तू, गरजा या क्षणिक आहेत. फक्त त्या अँकरला धरून ठेवले की तुमच्या जीवनाच्या लाटा व वादळांमध्येही सांभाळून ठेवता येईल. मना मानवाची नको कीर्ती तूरे. या ओळीमध्ये श्री समर्थ रामदास स्वामी आपल्या मनाला उपदेश देतात की मानवाची कीर्ती, प्रसिद्धी आणि मानसन्मान यांची अपेक्षा करू नकोस. ही कीर्ती तात्पुरती असते. मानवाची कीर्ती ही जगातील तात्पुरत्या गोष्टींप्रमाणे आहे, जी कालांतराने संपुष्टात येते. यापेक्षा मनाने आत्मउन्नतीचा विचार करावा, कारण तीच खरे वैभव आहे. एकदा एका गावात दोन ज्ञानी पुरुष राहत होते. एकाला सगळ्यांनी मान सन्मान दिला, कारण तो नेहमी इतरांना मदत करायचा. दुसरा मात्र शांतपणे आपले काम करत राहिला आणि त्याच्या कर्माच्या फळांचा विचार न करता इतरांना ज्ञान देत राहिला. कालांतराने पहिला ज्ञानी माणूस विसरला गेला, पण दुसऱ्याचा आदर आणि कीर्ती वाढतच गेली. ही कथा सांगते की मानवाची कीर्ती तात्पुरती असते, पण आत्मउन्नतीचा मार्ग अजरामर असतो. जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, तया वर्णिता सर्व ही श्लाघ्यवाणे. श्लोकाच्या शेवटच्या दोन ओळींमध्ये श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात की वेद, शास्त्रे, पुराणे यांनी ज्या परमात्म्याचे वर्णन केले आहे त्यांच्या चरणी समर्पित होण्याची भावना आपल्या मनात असावी. परमात्म्याचे नाव घेणे, त्याच्या गाथांचे गान करणे हेच सर्वोत्कृष्ट मार्ग आहे. समर्थ रामदास स्वामी सांगतात की मानवाने आपल्या जीवनात जे काही ध्येय ठेवले असेल ते परमात्म्यावर आधारित असावे. एकदा एका राजाने आपल्या मुलाला विचारले, तू राज्याभिषेक झाल्यानंतर काय करशील? मुलाने उत्तर दिले, पिताश्री, मी धर्म, सत्य आणि परमात्म्याच्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करीन. राजा समाधानी झाला, कारण त्याने आपल्या मुलाला योग्य संस्कार दिले होते. राज्यकारभाराच्या कितीतरी वर्षानंतरही त्या राज्याचा गौरव कायम राहील. या श्लोकामधून आपण शिकतो की जीवनात फक्त ईश्वरावर विश्वास ठेवावा. आपल्या कृतींची प्रेरणा फक्त ईश्वराच्या मार्गदर्शनातूनच घ्यावी. ही शिकवण आपल्याला जीवनात शांतता, समाधान आणि सुख देऊ शकते. धन्यवाद.